गळ्यावरती पूर्ण काळा झालेला आहे, तोंड काळा झालेला आहे आणि त्याला बलात्कार करून त्याला आत्महत्या, त्याला दाबून, गळा दाबून त्याला मारलेला आहे साहेब. आणि त्याच्यावरती जे पण केलेलं आहे खून साहेब, त्याच्यावरती कठोर कार्यवाही झाली पाहिजे.
बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल.
ज्या आरोपींना आता पकडले गेले असतील त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये या सगळ्यांना न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
जे बदलापूरच्या आरोपीसोबत जे केलं त्याच परीने ह्या आरोपीसोबत पण करावं अशी मी गृहमंत्र्यांकडे मागणी करेन.
कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशन जो कालचा प्रकार होता, त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला गुन्हा दाखल केली होती आणि आताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो आपला मुख्य आरोपी आहे त्या आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि जो आता त्याचा मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे. अजूनही त्यामध्ये काही वेगळ्या लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टीने आपला तपास सुरू आहे.